नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या यूट्यूब चॅनलचे. तर मित्र, आपण जे आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की महाराष्ट्रामध्ये पुढील चार दिवसात जे ते हवामान कसं राहणार आहे आणि हवामान विभागाचा अंदाज जो तो काय आहे काय आहे ते आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. तर मित्र, तुम्हाला डेली व्हॉट्सअपवरती एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवामान अंदाज हवे असेल तर तुम्हाला बघा काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या वेबसाईटवरती तुम्हाला येऊन जायचे. त्यानंतर तुम्हाला कोणती जी पोस्ट असेल ते ओपन करायची, ती ओपन करताच तुम्हाला तिला जे ते स्क्रॉल करायचे, स्क्रॉल करताच तुम्हाला एक व्हॉट्सअपचा लोगो मिळेल. त्या लोगोवरती क्लिक करताच तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जे ते जॉईन होऊन जाता आणि त्यानंतर तुम्हाला डेली जे ते व्हॉट्सअपवर एकदम फ्रीमध्ये हवामान अंदाज इथं मिळत राहतील. चला तर मित्रांनो, आपण जे ते आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, तर बघा मित्रांनो, राज्यात गेले चार दिवस ठिकठिकाणी कमी अधिक तसेच जोरदार पाऊस पडत आहे. समोरील राज्यातील बहुतांश ठिकाणी पाऊस पडला. तसेच हवामान विभागाने पुढील चार दिवस राज्यात अनेक ठिकाणी पावसाचा ऑरेंज येलो अलर्ट दिला आहे. बंगालच्या उपसागरात दक्षिण ओडिशा किनाऱ्यालगत कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले असून समुद्रसपाटीपासून चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. या भागात नव्याने कमी दाबे दाब क्षेत्राची निर्मिती होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पावसाचे प्रमाण कमी अधिक होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणि सोमवारी कोकण विभागात दम दमदार जेथे पाऊस पडला आणि रत्नागिरी येथे एक्क्याण्णव मिमी पाऊस पडला. तसेच मुंबई एकवीस, सांताक्रूज अठ्ठेचाळीस, अलिबाग बावीस तर डहाणू येथे सहा मिमी पाऊस पडला. मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी झाला आहे. कोल्हापूर, महाबळेश्वर, सातारा येथे हलका ते मध्यम स्वरूपाचा पावसाची नोंद झाली आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी पाऊस पडला. धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड येथे पाऊस बरसला. आणि विदर्भातील बुलढाणा, वर्धा येथे जोरदार पाऊस पडला. अकोला, अमरावती, ब्रह्मपुरी, नागपूर येथेही पावसाने चांगलीच हजेरी लावली आणि त्यामुळे विदर्भातील जनसामान्यामध्ये सध्या आनंदाचे वातावरण आहे. आणि येत्या सोळा ते एकोणीस जून दरम्यान कोकण व मध्य महाराष्ट्रातील काही भागात ऑरेंज येलो अलर्ट असून जोरदार पाऊस पडणार आहे. तर किनारपट्टी भागावर सोसाट्याचा वारा वाहणार आहे आणि घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी अति जोरदार पावसाचा इशारा आहे. मराठवाड्यात बऱ्याच ठिकठिकाणी ठिकाणी व विदर्भातील बहुतांश ठिकाणी पाऊस पडणार असून काही भागात येलो अलर्ट सुद्धा देण्यात आला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आपला आजचा काय हवामान अंदाज होता. तर मित्र, भेटूत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.